नमस्कार, मी माधुरी देशमुख. आज आपण बनवणार आहोत गुळाचे खुसखुशीत अनारसे. हा बघा उंडा गुळाचा अनारसा तयार करून ठेवलाय मी. तो कसा केला हे सांगते मी तुम्हाला. अर्धा किलो तांदूळ धुवून स्वच्छ दोन दिवस पाण्यामध्ये मुरू द्यायचे आणि तिसऱ्या दिवशी उपसून ते सुती कपड्यावर पंख्याशी वाळवायचे. उन्हात वाळवायचे नाही, घरातच सुकू द्यायचे. त्याचं मिक्सरला पीठ तयार करायचं. अर्धा किलो तांदूळाला साधारणतः चारशे किलो ग्रॅम गूळ लागतो आणि तेवढाच टाकायचा. जास्त जर टाकला ना तर काय होतात, ते वितळतात. कमी टाकलं तर त्याची जाळी तयार येत नाही. त्यामुळे अर्धा किलो तांदूळ आणि चारशे किलोग्रॅम गूळ. आपण आता अनारसे करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, अनारशासाठी कढईत तेल तापवायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. प्रमाण नेहमी व्यवस्थित घ्यायचं. अनारसे थापताना तुम्ही खसखस लावू शकता किंवा साखर पण लावू शकता, असे काहीच नाही. मी बघा साखर लावलेली आहे. तेल तापलेलं आहे आणि आता तळायला ठेवते. मंद गॅसवर अनारसा तळायचा, घाई करायची नाही. जोपर्यंत वर अनारसा येत नाही तोपर्यंत त्याला हलवायचं नाही. वर अनारसा आला की त्यावर सारखे तेल टाकत राहायचे. बंद आचेवरच कधी पण गॅ अनारसा तळून घ्यायचा. अशा प्रकारे आपण सर्व अनारसे तळून घेऊयात. प्रकारचे अनारसे तळलेले आहेत आणि खुसखुशीत आहेत, चवदार, खूप छान बनलेले आहेत. हा बघा, आवाज येतो, खुसखुस बनलेले आहेत अनारसे.